नमस्कार, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. नागा चैतन्य आणि समांथा रूथ प्रभू ही दाक्षिणात्य सिने इंडस्ट्रीमधली खूप प्रसिद्ध जोडी होती. दोघांनी सोबत एकत्र सिनेमामध्ये काम केलं, एकमेकांच्या प्रेमात पडले, मग लग्न केलं आणि लग्नाच्या अवघ्या 4 वर्षानंतर घटस्फोट घेतला. कोणत्याही सेलिब्रिटीचा घटस्फोट म्हटल्यावर सोशल मीडिया आणि बातम्यांच्या स्वरूपामध्ये ह्या गोष्टींची खूप चर्चा होते. त्यातूनच मग आपल्या आवडत्या कलाकाराची बाजू घेणारे तयार होतात आणि तिथूनच सुरू होतं ते खरं ट्रोलिंग. तसंच काहीसे या जोडीबाबत सुद्धा घडलं. पण या गोष्टींना बराच काळ उलटल्यानंतर आता समांथाने तिची बाजू एका मुलाखती दरम्यान मांडली आहे. काय सांगितलंय तिने या मुलाखतीमध्ये जाणून घेऊया. कोणत्याही सेलिब्रिटी जोडीसोबत त्यांचे चाहते फार वैयक्तिकरित्या जोडल्या गेलेले असतात. अगदी काही जण तर या जोड्यांना आपला आयडल समजतात. मग अशा सेलिब्रिटीज मध्ये जेव्हा भांडणं किंवा घटस्फोट होतात आणि ती बातमी समोर येते तेव्हा ते चाहत्यांना पचनी पडत नाही आणि ट्रोलिंग सुरू होतं. असं समांथा आणि नागा चैतन्य यांच्यासोबतही झालं. दोघांनी जेव्हा विभक्त होण्याचा निर्णय घेतला तेव्हा अगदी चर्चांना उधाण आलं. यामागचे वेगवेगळे कारण सांगितले जाऊ लागले, पण या दोघांनीही कधीच त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर काहीही भाष्य केलं नाही. दोघांनी आपली बाजू सुद्धा मांडलेली नाही. अगदी काही दिवसांपूर्वी नागा चैतन्य याने अभिनेत्री शोभिता धुलीपाला हिच्यासोबत साखरपुडा केला आणि तो येत्या 4 डिसेंबरला लग्नबंधनामध्ये अडकणार आहे. दोघांच्या साखरपुड्याचे फोटोज सोशल मीडियावर व्हायरल झाले, पण कौतुकाऐवजी ट्रोलिंगच जास्त झालं. समांथाने एक मुलाखत देत घटस्फोटानंतर तिचं आयुष्य किती बदलून गेलं, तिला कोणत्या बदलांना सामोरं जावं लागलं आणि ट्रोलिंगला तिने कसं हँडल केलं हे सांगितलं आहे. समांथा म्हणाली, जेव्हा एखादी स्त्री घटस्फोट घेते तेव्हा तिच्यावर फार खालच्या पातळीची टीका होते, तिला कलंक म्हटलं जातं. मला लोकांनी सेकंड हँड, आयुष्य उद्ध्वस्त करून बसलेली बाई असं म्हणून हिणवलं, माझ्यावर घाणेरडे आरोप केले. या सगळ्यातून बाहेर पडायला मला खूप वेळ लागला असंही समांथा म्हणाली. समांथाने नागा चैतन्याशी ख्रिश्चन पद्धतीने सुद्धा लग्न केलं होतं. या लग्नामध्ये तिने जो गाऊन घातला होता त्या गाऊनचा लुक बदलत समांथाने पांढऱ्या गाऊनला काळं केलं आणि त्याचा एक सुंदर ड्रेस बनवला. तेव्हा सुद्धा समांथाची चांगलीच चर्चा झाली. पण हे सगळं मी कोणत्याही रागाने किंवा बदला घेण्याच्या दृष्टिकोनातून केलेलं नाही असं स्पष्टीकरण तिने आता यावर दिलं आहे. जे घडायचं ते घडून गेलं आणि आता मी खुश आहे असंही ती म्हणाली. हे स्पष्टीकरण जरी समांथाने दिलेलं असलं तरीही त्यांच्या घटस्फोटाचं कारण मात्र अजूनही त्यांनी सांगितलेलं नाही. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.